नमस्कार, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. रक्षाबंधन जवळ आलेलं आहे, तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल मस्त अशी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारी ओल्या नारळाची बर्फी तयार करणार आहोत. तर ही बर्फी पहा काय मस्त अशी पांढरी शुभ्र, रवाळ आणि दाणेदार तयार झालेली आहे. अगदी महिनाभर ही बर्फी अजिबात खराब होत नाही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर ओल्या नारळाची वडी बनवण्यासाठी इथे मी मोठ्या आकाराचा नारळ घेतला, त्यानंतर फोडून स्वच्छ धुवून त्याच्या अशा पद्धतीने पातळ कापा करून घेतलेला आहे आणि त्याच्या पाठीकडील जो काळपट भाग आहे तो सुरीने किंवा किसणीच्या मदतीने आपल्याला काढून टाकायचा आहे. त्यानंतर असे पातळ कापा करून आपल्याला हा मिक्सरला थोडासा जाडसर फिरवून घ्यायचा आहे. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये सर्व काप आपण आता टाकून घेऊया आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करत जाडसर असा आपल्याला ज्याप्रमाणे नारळ खोवतो त्याप्रमाणे आपल्याला याचा चव तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर खोवून घ्यायचा असेल तर तुम्ही खोवून घेतला वडी बनवण्यासाठी तरीही चालेल. तर मिक्सरचं झाकण लावून या पद्धतीचा आपला जो किस आहे नारळाचा तो तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी जास्त बारीकही नाही आणि जाडसरही ठेवायचं नाही, मीडियम अशा आपल्याला हा किस तयार करून घ्यायचा आहे. तर एका मोठ्या ताटामध्ये आता सर्व जो नारळाचा किस आहे तो काढून घेऊया आणि त्यानंतर हा जो नारळाचा किस तयार झालेला आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. मोजून यासाठी घ्यायचा आहे की आपल्याला साखरेचं जे प्रमाण आहे म्हणजे जो अंदाज आहे तो व्यवस्थित आणि अचूक येईल. यासाठी आता मी घरातली एक वाटी घेत आहे, त्याने आता हा जो किस आहे किती तयार झालेला आहे तो मोजून घेणार आहे. मेजरिंग कप असेल तर मेजरिंग कपाने सुद्धा मोजून घेऊ शकता. तर मी एक घरातली वाटी फिक्स केलेली आहे आणि त्यानेच मोजून घेणार आहे. आता जो किस आहे तो आपल्याला वाटीमध्ये एकदम व्यवस्थित दाबून दाबून भरायचा आहे, हलक्या हाताने भरायचा नाही, नाहीतर आपलं साखरेचं जे प्रमाण आहे ते चुकण्याची शक्यता आहे आणि वडी बिघडण्याची शक्यता आहे. तर एकदम व्यवस्थित प्रेस करून करून आपल्याला ह्यामध्ये हा जो किस आहे हा भरून घ्यायचा आहे आणि मोजून घ्यायचा आहे. तर एक वाटी फूल भरलेली आहे, आता दुसरी वाटीसुद्धा आपण व्यवस्थित प्रेस करून करून भरून घेऊया. तर साधारणतः दोन वाटीच्या आसपास हा आपला ओल्या नारळाचा किस तयार झालेला आहे. तर आपल्याला दोन वाटीसाठी बरोबर एक वाटी साखर लागणार आहे. तर हे अगदी अचूक प्रमाण आहे, यापेक्षा जास्तही घेऊ नका आणि कमी घेऊ नका. जर कमी टाकायची असेल तर तुम्ही कमी टाकू शकता, परंतु यापेक्षा जास्त साखर आपल्याला अजिबात वापरायची नाही. तर दोन वाटीसाठी एक वाटी आपल्याला साखर इथे या वड्या बनवण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर लगेचच आता पुढील कृती करूया. तर इथे एक जाड तळाची कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये मी साधारणतः पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्याने दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप छान गरम झालं की लगेचच आपला जो ओल्या नारळाचा किस आहे तो आपल्याला यावरती दोन ते तीन मिनटं छान असं मध्यम गॅसवरती परतवून घ्यायचं आहे. कारण ओल्या नारळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ओलावा असतो, मॉइश्चर असतं, त्यामुळे ते आपल्याला पूर्णपणे कमी करायचं आहे. साधारणतः सत्तर ते ऐंशी टक्के ड्राय होईल अशा पद्धतीमध्ये आपल्याला हा परतवायचा आहे. तर परतवण्यासाठी साधारणतः दोन ते तीन मिनिटे एवढा वेळ लागतो. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. मोठ्या गॅसवरती सुरुवातीला परतवू नका, नंतर साखर आपण यामध्ये घातली की तेव्हा आपण गॅस मोठा केला तरीही चालेल. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत बरोबर दोन ते अडीच मिनटं झालेलं आहे आणि मिश्रणसुद्धा कोरडं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता बरोबर सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला हे खोबरं छान असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे दूध. ज्या वाटीने मोजून आपण खोबरं घेतलेलं होतं अगदी त्याच वाटीने मोजून पाऊण वाटी इथे मी दूध घेतलेलं आहे. आता दूध किती घ्यायचं म्हणजे आपण ज्या वाटीने मोजून खोबरं घेतलेलं होतं त्याच वाटीने मोजून बरोबर पाव वाटी दूध या ठिकाणी मी वापरलेलं आहे. सर्व जे जिन्नसांचं प्रमाण आहे ते मी एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. दूधसुद्धा खोबऱ्यामध्ये व्यवस्थित आपल्याला आटवून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच एक वाटी आपल्याला साखर घालायची आहे. मी सुरुवातीलाही सांगितलं होतं दोन वाटी खोबऱ्याच्या किसासाठी इथे मी एक वाटी साखर वापरलेली आहे. जर तुम्हाला यामध्ये गूळ वापरायचा असेल तर तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता सेम प्रमाणामध्ये, किंवा अर्धा गूळ आणि अर्धी साखर वापरायची असेल तर तरीही चालेल. तर आता ही साखर आपल्याला यामध्ये छान अशी शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर आपली जी बर्फी आहे अगदी मावा बर्फीसारखी लागावी यासाठी यामध्ये मी घालणार आहे पेढा. तर ह्या पेढ्याऐवजी तुम्हाला खवा वापरायचा असेल तर खवासुद्धा वापरू शकता. त्यामुळे आपली जी बर्फी आहे अगदी हलवाईकडे जशी मावा बर्फी मिळते अगदी तशीच आणि त्याच चवीची लागते. तर इथे माझ्याकडे पेढा होता त्यामुळे मी एक पेढा यामध्ये टाकणार आहे. पेढ्याचं सुद्धा प्रमाण तुम्हाला कमी जास्त ठेवायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. व्यवस्थित आपल्याला ह्यामध्ये हा पेढा शिजवून घ्यायचा आहे. या पेढ्याऐवजी तुम्हाला खवा वापरायचा असेल किंवा मिल्क पावडर किंवा दुधावरची साय टाकायची असेल तर तीसुद्धा या बर्फीमध्ये तुम्ही घालू शकता. आता हे मिश्रण आपल्याला पूर्ण कोरडं करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि सतत परतवत आपल्याला हे मिश्रण अशा पद्धतीचं कोरडं तयार करून घ्यायचं आहे आणि वडीचं जोपर्यंत टेक्स्चर येत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर एकदा चेक करून पाहूया, वडीचा अशा पद्धतीचा गोळा तयार झाला की समजावं आपलं जे वडीसाठीचं मिश्रण आहे हे तयार झालेलं आहे. आता हे लगेचच आपण एखाद्या ताटामध्ये किंवा जे आपल्याकडे भांडं असेल त्यामध्ये हे सेट होण्यासाठी आपण ठेवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक छोटी प्लेट घेतलेली आहे, त्याला मी तुपाने छान असं ग्रीस करून घेणार आहे. तुपामुळे वडीला छान असा फ्लेवरसुद्धा येतो. तेल लावलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आणि गरम गरम असतानाच हे मिश्रण आपल्याला ह्या ताटामध्ये पसरवायचं आहे. अतिशय साधी आणि सोपी अशी वडी आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारी ही वडी आहे. तर एकदा जरूर ट्राय करून पहा. आता सर्व मिश्रण ह्या ताटामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. एखादी वाटी किंवा चमच्याच्या मदतीने हे छान आपल्याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी वडी आहे मस्त अशी घट्ट बांधली जाईल आणि अजिबात खाताना ती तुटणार नाही. तर यासाठी व्यवस्थित वाटीने किंवा स्पॅच्युला चमच्याने कशानेही व्यवस्थित दाबून घ्यायचे आहे. वरतून काही मी ड्रायफ्रूटचे काप टाकत आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे. वडी छान अशी रेखीव दिसावी यासाठी मी वरतून ड्रायफ्रूटचे काप घातलेले आहे, ते सुद्धा आपण स्पॅच्युलाने छान व्यवस्थित दाबून घेऊया. ताटामध्ये वडी सेट करत असतानाच मिश्रणसुद्धा हलकंसं कोमट झालेलं आहे. मिश्रण हलकंसं कोमट असतानाच आपल्याला ह्याला सुरीने किंवा पिझ्झा कटर असेल तर पिझ्झा कटरने याला छान असे काप करून घ्यायचे आहे, कारण वडीचं जे मिश्रण आहे पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर अजिबात व्यवस्थित वड्या पडत नाही. त्यासाठी मिश्रण हलकंसं कोमट असतानाच याचे हलके हाताने आपल्याला अशा पद्धतीचे ज्या आपण रेषा मारून घेऊया किंवा काप तयार करून घेऊया. त्यानंतर आपण हे जे मिश्रण आहे वडीचं हे दोन तासासाठी फ्रीजमध्ये किंवा तुम्ही हे रूम टेम्परेचरला सुद्धा थंड करून घेऊ शकता आणि वड्या लगेचच खाण्यासाठी घेऊ शकता. तर मी सर्व छान असे काप करून घेतलेले आहे आणि आता हे फ्रीजमध्ये दोन तासासाठी सेट होण्यासाठी ठेवणार आहे. तर दोन तासानंतर तुम्ही पाहू शकता वड्या काय मस्त अशा सेट झालेल्या आहे, अगदी पांढऱ्या शुभ्र दिसत आहे. पुन्हा एकदा ज्या सुरुवातीला आपण कट मारलेले होते त्यावरतीच आता सुरीने व्यवस्थित आता चौकोनी आकारामध्ये ह्या वड्या आपण कट करून घेऊया. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये ह्या वड्या कट करून घेऊ शकता. अतिशय मस्त अशा रवाळ दाणेदार पांढऱ्या शुभ्र ह्या वड्या तयार झालेल्या आहे. अगदी महिनाभर ह्या वड्या अजिबात खराब होत नाही. तर ह्या वड्या आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायच्या आहे. फ्रीजमध्ये ह्या वड्या महिनाभर किंवा त्यापेक्षा सुद्धा जास्त टिकतात आणि फ्रीजशिवाय म्हणाल तर आठ दिवस ह्या वड्या टिकतात. तर तुम्ही पाहू शकता काय मस्त अशा अगदी घट्ट अशा वड्या आपल्या इथे तयार झालेल्या आहे. खायला म्हणाल तर अतिशय भारी लागतात, कारण यामध्ये आपण पेढा वापरलेला आहे, त्यामुळे चवीला अगदी मावा बर्फी लागते, अगदी तशाच ह्या वड्या लागतात आणि अगदी सहज निघत आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशा आपल्या ह्या ओल्या नारळाच्या वड्या इथं खाण्यासाठी तयार झालेल्या आहे. आता रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर माझ्या नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. महिनाभर टिकणाऱ्या अगदी तोंडात टाकताच विरघळणाऱ्या ह्या वड्या आहे. तर ह्या रक्षाबंधनाला जरूर ट्राय करून पहा, कशा झाल्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला सुद्धा अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे जर तुम्हाला आजची ही माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.